मी बनवणार आहे ज्यूस, त्यासाठी इथं गाजर कट गाजर कट करून घेतलेला आहे आणि बीट आणि एक ॲपल हे कट करून घेणार आहे आणि ज्यूस बनवणार आहे याचा. तर हे बीट, ॲपल आणि गाजर यामध्ये तुम्ही ककडी ॲड करू शकता आणि थोडंसं मी अद्रक टाकणार आहे. तर अद्रक, काकडी, ॲपल आणि बीट हे टाकलेलं आहे. आता याचा ज्यूस बनवून घेणार आहे. थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता बारीक करून घेते. तर पाहू शकता हे ज्यूस तयार आहे. आता मी ना हा गाळून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेला पंचा घेतलेला आहे मी, किंवा रुमाल घेऊ शकता. आणि यामधून असं हे रस हा गाळून घ्यायचा आहे. तुम्हाला हे असंच आवडत असेल तर असंच पिऊ शकता, पण मी फक्त हा चौथा सगळा टाकून देणार आहे. पाहू शकता हे ना एवढं आपल्याला घट्ट हा ज्यूस पिऊ वाटणार नाही, त्यासाठी हे वस्त्र गाळ करून घेतलेलं आहे. आणि हे पाहू शकता असं आपल्याला आहे ना ज्यूस हा तयार आहे. यामध्ये थोडंसं मी लिंबू पिळणार आहे आणि आम्ही पिणार आहे या प्यायला ज्यूस. आणि नसेल असं आवडत तर आपलं आहे तशीच फळं खायचे. गोड पाहिजे असेल तर थोडीशी साखर टाकायची, मी साखर नाही टाकलेली. थोडंसं मी लिंबू पिळून घेत आहे. ज्यूस पिण्यासाठी तयार आहे, हेल्दी एकदम. आणि हे थंड आहे त्यामुळे बर्फ नाही टाकलेला, कारण थंडच पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपलं हे गाजर हे ना आपण आणल्या आणल्याच करायचे, जास्त दिवसात झाले ना जास्त असा रस नाही होत. तर आणले ना फ्रेश का लगेच हा ज्यूस करून प्यायचा. या प्यायला ज्यूस आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.